नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, इकडे आमची खाडी आहे आणि खाडीवर इकडे आता पोरगे हातगरीन आता गरेवणार आहोत काळे मासे. ते आता तुमका मी दाखवणार आहे भाग, आता तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे बंदरावर इलेलो आहे इकडे आणि ही आमची इकडेची खाडी आहे. हे बघा, आणि आता पोरगे तिकडे पुढे गरेवतात हात घरी येणं काळे मासे. काळे बिळे लागतं असा खदळून पाणी इला की काळे बिळे लागतात हे हातगरी एका. आता पूर्ण भाग मी तुमका दाखवणार आहे इकडे व्हिडिओ. आता मी त्यांच्याकडे पुढे पुढे चाललंय तिकडे. हे बघा, ही वाट आहे इकडे. पोरगी तिकडे नदीवर किनारी एका गरेवतात हात घरी येण्यात. तिकडचा भाग मी तुमका दाखवणार आहे कसे गरियन काळे काढतात ते. हे बघा, आम्ही आता इकडे खाडीत गरेवसाठी इलेला. आता इकडे तुमका मी पोरगे दाखवते कसे गरवतात, हात काठीन गरवणार. हे बघा, हे याचं मैदापीठ लावतात ना रे. हे बघा, मैदापीठ हे हातगरीक लावतात आणि काळेसाठी इकडे गरवतात ते काळे असतात मोठे मोठे. आता मी तुमका दाखवणार आहे कसे काळे काढतात ते. हे बघा, तो निशांत गुरव, तो यश गुरव. हे बघा, असा टाइमपासचा असता हो काय ना काय. आता पाऊस चालू झालो की हो टाइमपास. शाळेत नाही येले की संध्याकाळच्या वेळी असं एक टाइमपास करतात विरांगळा म्हणून. हे बघा, हो बघा, एक अजून दोन पिलेर इकडे बसलेले असतात, घरी ते बांधतात आता. त्यांचे घरी अजून इले नाहीच. हो आमचं संगू हो भारी हा, काळे बेळे काढणार. अजून त्याचं घरी येवलं इलेलं नाही या. आता पाणी जरा सुकती लागला, मग दाखवते कसे गरे होतात ते. हात गरीन कसे काळे काढतात हे दाखवते भाग मी तुमका.
बॉडीची अवस्था बघ.
हे बघा, ते बाजूक या नदीचे ते बाजूक देवगड आहे तिकडे मुटाडगाव म्हणून. मुटाडगाव हा मनसा अशी लाईन पूर्ण ही विजयदुर्गात गेलेली खाडी आहे आणि ही विजयदुर्गात ना डायरेक्ट तिकडे खारेपाटण असं त्याचा उगम होता. हे बघा, आता वरून तिकडे मांच्यापासूनचा ह्याचा आता पाणी असता व्हाळा नेलेला किंवा नदीचा पाणी आता जोरात सुकता इकडे, सुकती लागली आहे. तरी पण ते काळे बिळे असे गवसतात काय ना काय. बघूया, हो ट्राय करता बघूया, दाखवते आता कसे गरे होतात ते तुमका दाखवते. बघा, नदी किनारे असे प्रत्येक पोर आता संध्याकाळची असे घरी घेऊन असतात.
हे बघा आता हात गरेन इकडे कसे गरवतात हे तुमका मी दाखवतोय. ही आमची खाडी आहे इकडची. हो बघा, हो गरवता बघा कसं होतो. काढला हे बघा, हे बघा बघा दाखव बघूया काळे कसली काढला ती बघा. एकदम पीस मस्त पैकी या. जवळ धर बघूया. हां, असे काळे गोसतात ज्या का येसो भारी या. अजून चार पाच जण हो तिकडे पोरगे. हे बघा, हे त्यांची ठेवण्याची जागा बघा इकडे बघा कशी पाळतात ती. हे बघा काळे कशी आहे ती. चांगलं पीस आहे एकदम. कशी प्यावता ती बघूया. हे बघा, हे बघा, हे बघा मस्त काळ्याचं पीस आहे एकदम. बघा कशी चालता ती तुमका दाखवते पाणी घेत नाही. बघा मस्तपैकी पीस काढला ना यस गुरवणे.
तो काढूक काही जमत नाही, काय नाही, उगाच तरी माका ते दाखवतो.
बघा आता जमाजम होता इकडे पोरग्यांची गरेवसाठी. आमचं दगडू पण भारी आहे गरेवणार. काल ते चिकन पार्टी झाली, आज गरेव केली आहेत. संध्याकाळचं टाइमपास म्हणून करतात व जरा शाळेत नाही आल्यावर कंटाळतात ना. असा खदूळ पाणी असला की गरेव घ्यायचा की काळे बिळे भेटतात जरा खदळण्याचा. नदी मोठी आहे ही, डायरेक्ट विजयदुर्गात गेलेली आहे नदी. आता कसं दाखवते तुमका मी. आता कोण पहिली काढता ती बघूया. यशनी काढला ना तर निशान गुरुवाच्या घरी काय लागत नाही अजून. हे बघा, हे त्यांचे मास्टर येतात योगीराज बाने.
हे बघा, हे मच्छीतले धूर्त माणूस होता, मोठे मोठी मोठी मच्छी पकडतो. त्यांच्याकडे रॉड आहेत मोठे मोठे. तर आता रॉड घेऊन येलो नाही यार. आता पोरांचा हे बघू गेलेलो कसं बा.
मी खाली इले, हा पंपार इले.
त्याच्याकडे मोठे मोठे रॉड असतात, पण तो आता त्यांना आणलेले नाही आहेत. आता पोरांचे गरे होतात कसे हे बघू गेलेलो आहे इकडे खाली. हा
नाही नाही गेलेलो, उद्या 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 बघू. ते सांगून जाऊ दे, मरू दे. दुकान पंपार म्हणजे पंपार एका
हे बघा कसे गरवते ते दाखवते तुमका मी आता.
यशा.
हे बघा काढला, कशी काढलाय ती. हो भारी आहे दगडू काढणार.
बघ रे धर.
ह्या बघा, दाखव वर करून बघूया. हे बघा दुसरो पीस हा. दगडू भारी भारी असते म्हणा. दगडू जरा असो कर, पीस सरळ कर, दिसून जात तिकडे. माझ्या रे बघ मेला पोटू काढले तुझो होय मी. हे बघा, हो दुसरं न काढलेलो आहे ना. असा टाइमपास चाललेलो आहो बघा.
संध्याकाळची सोय.
संध्याकाळची सोय हा, चांगला तिकलवणी वाईट.
आता मग यांका पावसात ह्यात लागतो.
आता पावसात ह्योच धंदो य हेंका संध्याकाळचं. अजून दोघांक लागोचे आहेत. अजून निशान गुरुवाका काय लागलेलं नाही हा काळय. यश गुरवनी आमचो याचं नाव काय रे?
विराज मोंडे.
विराज मोंडे. बघूया बघा त्यांची जागा बघा, इकडे ठेवण्याची जागा बघा. इकडे बा थोडासा पाणी असता हो बघा कसं ठेवता तो बघा. हा काय झूज लावतं की दोघींचा दाखवूया, दोघींना दाखवू बघूया. हे बघा दोन पीस आता मस्तपैकी झालेले आहेत. जरा वर उकल, संगूची छत्री दिसता नाही तर काय.
संगू गाडून टाका.
हे बघा हे दोघुले आता पाण्यात सोडता इकडे, म्हणजे जिवंतच राहतात ते बघा कसे पेवतात बघा. तुमका दाखवते तो आता भुजवता बघा कसो तो.
इकडनं येणार हळूहळू.
हे बघा दोन पीसच मस्तपैकी आहे बघा, एकदम ताजी ताजी मच्छी
गाडी सारखी
एवढा होता तीन चार किलो.
बघा. आणि फडफडतात ताजे जिवंत आहेत अजून.
जाधव तो अतुलाचा बापू.
होय.
काटीला
ये एवढ्यात ना नाटका करतो तो काय काळे येऊन जमणार ना पिटला.
मोठी करे चांगले. हे मस्तच.
चांगलेच पीस होत रे.
उडव. नुसती म्हस.
हे आता जोरात पेवूक लागली आहे.
या गरजेचं ध्यान टाकताना बीज जा.
मी ना बंटू आहे तो वाहता पाणी कधी भेटत नाही, शांत पाणी होता.
ही बघा एक ही काही गेली रे, दगडीत गेली वाटतं. ही बघा दगडीत येऊन राहिली हा.
मोबाईल.
बघा ह्यो चांगलंच खटाटनो.
हम्म, तो चांगलं भेटलो.
हम्म
तेवढे अजून दोन भेटले, भरपूर झाले.
अरे भरपूर झाला, चांगला तिकलवणी होईत
अरे दोन झाले आणखी
मग चिकन
मग
भेटले
त्या
सुरसुरीत एकदम.
थांबता तुझी घरी.
हा हे बघा ह्यो आता आमचो बंटू गेलेलो हा काठी घेऊन तिकडे हातगरी. ही बघा हातगरी टाकलेली आहे तिकडे. हे गरियाचा कसब दाखवते तुमका काय करतात आता. हे बघा ते बाजूक इकडे मुटाड गाव हा. आता पाऊस पण धरलेलो आणि पाणी सुकता तिकडे.
त्यांना पण नेला.
हे गरियाची काय मोडतोड झालेली दिसता वाटतं इकडे, तयार करतो तिकडे. आता हे बघा ह्यो आता आपली तयारी करून आता घरी टाकता इकडे.
खाली कर अजून.
हे बघा
ते आता बरोबर नेला ना.
बुडवता काय?
हे बघा फुल टाइमपास म्हणून इकडे करता आमचं शंगू संगू. हा संगू दाखवतो तू आता मोबाईल काय पबजी खेळत असता दाखव जरा. आता किती बंद किती गेलो भडव्या दाखव जरा. आता दोघदान इकडे घरी होतं, एक तिकडे गेलो घरी घेऊन. त्याचा स्पीड भारी हा.
ते मुसलमानी असले तर एक सांगत चलो तीस रुपये देऊन सांगत.
हे बघा आता इसली आता जागा बदलतो, आता पुढच्या जागेवर चालली आहेत. आता तुमका दाखवते तिकडे पुढे चालले आहेत आता. हे बघा हे पोरगे पुढे चाललेले आहेत. आता पुढे चालले, पुढे आता पुढच्या जागेवर चाललेले आहेत. आता तिकडे बघूया किती गोष्ट ते. अजून पोरगे इले नाही आहेत, बरेच पोरगे येतात वाडीत ना, बानेवाडीतले पोरगे. पावसाळ्यात ताजी ताजी मच्छी भेटता हो खाऊ का. आता बघूया पुढे काय कसब करतात तर. हे बघा आता इकडे जागा बदलला नाही, आता इकडे बघतात काय लागतं आता.
अरे संगू काय गेलो? संगू एखादी तरी उडव लवकर. दाखवतोय तिकडे कड्यावर बसलेलो वाटता. हो भारी या ऐकलंस, काळे बिळे काढता तो. हे बघा असे प्रत्येक दगडी बिगडीवर असे बसून राहतात आणि बघतात घरी येऊन. भरती असतात ते लागली असते रे पटापट. सुकती आहे ना पाणी, त्याच्यामुळं जरा ते लांब लांब गेलेत आता. तो बघा एक तिकडे या कडणी बरोबर. तर ह्याचा कसं तुमका दाखवतोय विरूचा. आता पीठ लावता, मैदा पीठ पण चालता, गव्हाचा पण पीठ चालता गरी एक लावक. बारकी जिरोची गरी आहे बी फक्त. आणि असं खदळून पाणी इला की काळे लागतं तशी. हे बघा टाकला ना गरी तिकडे, बघूया काय त्याका लागतं आता. रोज नेतात पासा पासा काळे. हात गरीचा कसब दाखवते तुमचा काय आता. हे बघा इकडे त्याका आता काळे लागलेल्या गरी का. ओ बघा गरी घेऊन हा. हे बघा हलवता काय बघा, आता काढीत बघा, ती बघा, हे बघा, हे बघा असा यांचा कसब असता. हो भारी आहे विरू ऐकलं. हे बघा ही आता तिसरी काळे काढला ना, बघा कसं पीस तो. हो भारी आहे काळे काढणार. काढ बघूया तोंडात ना, गरी दाखवूया. हे बघा गरी अशी छोटीशी गरी असता. हे बघा आरपार जाता गरी, ही बारकी गरी. आणि हे बघा काळे. हे बघा तीन पीस झाले आतापर्यंत. काढा तुम्ही, रात्रीचा एकदम सुरसुरीत बनवूया. ही जोडी आहे खिल्लारी जोडी.
आता तो ठेवूक गेलो तिकडे, त्यांच्या जोडीक ठेवूक गेलेलो. बघूया आता ते पेवतेली दाखवूया कशी ती. आता दोन हे बघा इकडे मोठे पीस तिकडे. हे बघा, आणि आता ही बारकी काढला ना, बघूया सोड बघूया. हे बघा लागली पेव, पळाली पळाली खै पळाली, दगडीत गेली वाटतं रे. इकडे पुढे गेली, कडणी बरोबर गेली. हा चाळवती का बघूया, दगडात पण जाऊन राहू आता. हे बघा कशी पेवता ती, हे पुढे पुढे पेवत जातात ते.
गेली तिकडे.
आणि एक गरी तोडला नी, ही बघा ही गरी तोडला नी, दाखव बघूया गरी जरा तोडलेली. हे बघा ही गरी काळ्याने की तोडून नेला आणि आता एकच गरी शिल्लक राहिली आहे. तर दाखवते आता पुढे पुढे काय यांचा कसं आता. केशात जरा इकडे बघ, असे गरी काय हो गरे होता आणि हे आता वरना बघत त्यांचे गरी तुटले तेव्हा ते बसले होत. आता एकच गरी शिल्लक राहिली आहे. हे बघा तीन काळे गवलेले आहेत, मस्तपैकी पीस आहेत. हे बघा हात गरेन इकडे गरेव केलेले आहेत पोरगे. आता तुमका दाखवतोय कसे गरे होतात ते. हे बघा ह्या नदी आहे इकडे, हे बघा हे बघा काढला ना पण आहे ना. बघूया असं आले रे पीस, मस्तच गवली या, भारी या कसबी. बघूया काढ बघूया. हे बघा काळ आहे. पाणी किती भरला आता बघा इकडे. हो एक इकडे गरे होता बघा. आता तुमका दाखवतो इकडची खाडी मी, आणि हो गरे होतो येईल दाखवतोय. हे बघा काढला ना, बघू रे, लहान आहे एकदम.
हे बघा इकडे पोरगे उभी आहेत हात घरी घेऊन टाकतात घरी येत. आज रूपक पण इलो मग ते आता हात घरी आहे बघा. कोण काढता बघूया लवकर.
चार पाच त्याच्यातले दोन काढ बाद झाले. ते काय काढलं? ते ना आता.
बघूया किती काढलं ते दाखव बघूया.
अजून माका
हे बघा भरणीत ठेवला नाही. हे बघा भरणीत
तो गौरव इलो हा.
दोनच दोन दोन काळे काढला ना. म्हणजे बघा घरी टाकतं तिकडे. आता तुमका इकडे गरे होते तर दाखवते हात घरी येईन यांचा कसब दाखवते काय आता. हो बघा दगडीर कसं उभं होतो बघा. काढलांशी वाटता बघूया. हा शाबास. बघा हो भारी हा कसं बी. बघूया काळे वर कर बघूया. हे बघा बारके बारके काळे लागतात हो असे. आणि त्यांनी डबो ठेवलेलो तिकडे डब्यात ठेवतात साठवून. संध्याकाळचा टाइमपास आहे हो. आहे ती बघ बाटली बाटलीत टाक. हे बघा काळे कशी उडावतात ती बघा.
कसे संपते नाही.
किती हात गरियवले पोरगत तर बघा इकडे काय कसब करतात तर बघा. गव्हाचा पीठ मैदा पीठ असा लावतात गरियक आणि हे काळे काढतात. मग हो डबो त्यांनी तयार केलेला होता भरणी भरणीत ठेवतं ते बघा.